लक्ष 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 लक्ष.
सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी गणाधीश बँक्वेट हॉल, मखमलाबाद, नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यावेळी सर्व शिष्य, भक्त परिवार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थिती लावली. गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थिती लावता न आल्याने श्री सतनाम भाऊ राजपूत यांनी सपत्नी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांच्या मंदिरात भेट दिली. यावेळी श्री सतनाम भाऊ राजपूत यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.